गारगोटी येथील विश्रामधाम इमारत व्यवहाराची चौकशी करावी, शिवसेना उबाठा पक्षाचे एक दिवसीय ठिय्या आंदोलन.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
भुदरगड तालुक्यात गारगोटी येथे 1986 पासून सातबारा पत्रकी पीक पाहणी सदरात 5 गुंठे विश्रामधाम इमारतीची नोंद आहे. येथे गेली अनेक वर्षे सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्रामधाम आहे. सदरच्या जमिनीचा खरेदी व्यवहार मूळ मालकांनी केला आहे. सदर व्यवहाराचा दस्त झाला कसा हे तपासणं गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने काय केले या संपूर्ण व्यवहाराची चौकशी झाली पाहिजे. यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गारगोटी येथे एक दिवसीय ठिय्या आंदोलन केलं होतं.
यावेळी उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, जिल्हा प्रमुख विजय देवणे यांनी विश्रामधाम सार्वजनिक बांधकाम विभागाचे जागेचा खरेदी दस्त करणारे दस्त नोंदणी अधिकारी यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे. महाराष्ट्र शासनाने सदर खरेदी दस्त त्वरित रद्द करण्याचे आदेश द्यावेत. जमिनीचे मालक विजय बाबूराव सावंत यांना कोणतीही नुकसान भरपाई दिलेली नाही. त्यांना महाराष्ट्र शासनाने 26 गुंठे जमीन त्वरित द्यावी व जमीन संपादित केल्यापासून योग्य ती नुकसान भरपाई यावी, अशा मागण्या केल्या.
आणि ज्या वेळेला हरिभाऊ कडूंनी त्यांना आश्वासन दिलं त्यावेळेला या लोकांनी त्या बांधकामाला परवानगी दिली आणि परवानगी दिल्यानंतर बांधकाम झालं. गेले अनेक दिवस अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, मंत्री झाले, या शासकीय विश्रामधाममध्ये आले, थांबले, राहिले, वास्तव्य केलं. पण त्या सावंत कुटुंबियाला 26-25 गुंठे जमिनीचा 25 रुपयाचा सुद्धा मोबदला मिळालेला नाही. आज प्रसार माध्यमातून अनेक वर्तमानपत्रांनी यातून प्रसिद्ध केलं की या शासकीय जागेची खरेदी झाली कशी आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर मला या ठिकाणी नमूद करायचं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारनं सांगितलं की आमचा पारदर्शक कारभार आहे आणि विशेष करून सरकार आल्यानंतर या कोल्हापूर जिल्ह्याला आदरणीय आमदार प्रकाश आबिटकर हे पालकमंत्री म्हणून आले आणि योगायोगानं पालकमंत्र्यांचं वास्तव्य हे गारगोटी गावामध्ये. आमचं एक मत आहे, माननीय पालकमंत्र्यांनी या बाबीकडे गंभीरपणानं लक्ष द्यावं. तातडीनं जिल्हाधिकारी, त्याचबरोबर असणारे महसूल अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे SC आणि त्याचबरोबर ज्याने खरेदीचा व्यवहार केला ते जे दस्त करणारे जे अधिकारी आहेत त्यांना एकत्र बोलवावं. कोल्हापुरामध्ये बैठक घ्यावी, सावंत कुटुंबियांना सुद्धा त्या बैठकीला निमंत्रित करावं आणि सावंतांना 25 गुंठे जमीन गारगोटीमध्ये दुसऱ्या जागेला देण्याची व्यवस्था करावी आणि 40 वर्ष हे कुटुंब त्या जमिनीपासून वंचित राहिल्यामुळे त्यांचं जे काय नुकसान झालं तीही नुकसान भरपाई द्यावी आणि शासनानं आहे हे विश्रामधाम आणि ही जागा ही शासनाच्या ताब्यात ठेवावी अशा पद्धतीची आमची शिवसेना.
प्रांताधिकारी यांनी मार्ग काढू असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेतलं. यावेळी जिल्हा प्रमुख विजय देवणे, उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, तालुका प्रमुख अविनाश शिंदे, अशोक पाटील, महादेव पाटील, प्रसाद पिलारी, मेरी डिसोजा, माया शिंदे, ज्योती धडके, विजेता मसूरकर, दत्ता डावरे, दत्ता घेवाळे, सुनील गुरव, संदीप पाटील, थॉमस डिसोजा, भीमराव धर्मवीर, विल्सन बारदेसकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.